सुखायु आयुर्वेद आणि पंचकर्म क्लिनिक रत्नागिरी. सर्व प्रकारचे पंचकर्म म्हणजेच बस्ती, वमन, विरेचन, जलौकावचरण, नस्य, शिरोधारा, उत्तरबस्ती, कटिबस्ती आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तैलधारा, विद्धकर्म, अग्निकर्म या सर्व सुविधा एकाच छताखाली दिल्या जातात. आमची वैशिष्ट्ये: पंचकर्म करण्यासाठी ॲडमिट करण्याची सोय, ॲटोमॅटिक शिरोधारा मशीनद्वारे शिरोधारा, लहान मुलांसाठी सुवर्णप्राशन, स्त्री व पुरुषांसाठी स्वतंत्र पंचकर्म थेरपिस्टची सुविधा, केरळचे वैशिष्ट्य असलेली तैलधारा येथे केली जाते. मणक्यांच्या आजारांवरती विना ऑपरेशन, विना टाके व चिरफाड न करता विशेष आयुर्वेदिक पद्धतीने खात्रीशीर उपचार. म्हणूनच कोणतंही ऑपरेशन करण्यापूर्वी, कोणताही जॉईंट रिप्लेस करण्यापूर्वी पुन्हा पुन्हा विचार करा आणि सुखायु आयुर्वेद आणि पंचकर्म सेंटरला नक्की भेट द्या, कारण शेवटी कृत्रिम ते कृत्रिम असतं.
स्थळ doctor Pradeep Khate, B M S M D panchakarma specialist. Doctor Prajakta Ghate, B H M S I C R Pune. Sukhayu Ayurveda आणि panchakarma clinic, Yashodeep complex, flat number एकशे नऊ, सॅमसंग शोरूमच्या वर, शिवाजीनगर, रत्नागिरी. मोबाईल नंबर ब्याऐंशी पंच्याहत्तर एकोणचाळीस चोवीस तीस. देवगड येथील श्रीदेव कुणकेश्वर जत्रोत्सव आठ मार्च पासून सुरू होतोय. त्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी सुरक्षिततेच्या दृष्टीनं पाहणी केली, तसेच पार्किंग व्यवस्थेचं नियोजन करण्यात आलंय. पाहूयात.
दक्षिण कोकणची काशी म्हणून संबोधले गेलेले श्री क्षेत्र कुणकेश्वर या ठिकाणी आठ मार्चपासून जो आहे तो जत्रोत्सव सुरू होत आहे. त्यानिमित्ताने या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था कशा प्रकारे करण्यात आलेली आहे, या ठिकाणी दूरदूरवरून भाविक येतात, त्यांसाठी गाड्या कशा पार्क कराव्यात, मालवण, देवगड तसेच वेंगुर्ला, सावंतवाडी तसेच महाराष्ट्रभरातून या ठिकाणी मोठ्या संख्येने जे आहे ते भाविक येत असतात. त्याच्या त्यांच्यासाठी कशा प्रकारे जी आहे ती पार्किंग व्यवस्था या ठिकाणी करण्यात आली आहे, त्यांच्याकडून जाणून घेऊया आपण.
नमस्कार. आता उद्या होणाऱ्या आठ मार्च रोजी कुणकेश्वर महाशिवरात्रीला प्रारंभ होतो आहे. त्या निमित्ताने एस टी महामंडळाच्या वतीने ज्या बसेस भाविकांना सोडल्या जाणार आहेत त्यांच्या बस डेपोची व्यवस्था ही कुणकेश्वर तळे येथे वाहनतळाची व्यवस्था होत आहे. तरी भाविकांसाठी ही एक सु सुसज्ज सोय ग्रामपंचायत कुणकेश्वर व एस टी महामंडळ व तसं प्रशासन यांच्या वतीने होत आहे. तरी भाविकाने दूरदूरून येणाऱ्या भाविकांना व्यवस्थित कसा त्या यात्रेत जा जाता येईल किंवा यात्रेत येता येताना प्रवास करता येईल आणि आल्यानंतर त्यांना एस टी महामंडळाच्या डेपोच्या सुरक्षिततेचा कसा आस्वाद घेता येईल त्याप्रमाणे येथे व्यवस्था चालू आहे. आपण सर्व भाविकांनी शांतचित्तात या यात्रेत यावं. येणाऱ्या व्यापारी वर्गालाही आम्ही आवाहन करतो की व्यापारी वर्गाने तीन दिवस ही यात्रा चालणार आहे. तीन दिवसात कुठच्याही व्यापाऱ्याने आपलं दुकान हलू नये. तीन दिवसात त्यांना लाईटची व्यवस्था दिली जाणार आहे. तरी व्यापार आणि वाहनतळावर आम्ही ग्रामपंचायत कुणकेश्वर यांच्या वतीने बोरवेल मारून त्यांना स्वतंत्र पाण्याची व्यवस्था येणाऱ्या भाविकांना तसंच व्यापारी वर्गाला दिलेली आहे आणि येणाऱ्या भाविकांचं कुणकेश्वर ग्रामपंचायत वतीने व ग्रामस्थांच्या वतीने आम्ही हार्दिक स्वागतच करत आहोत.
तर कशा प्रकारे या ठिकाणी नियोजित असं या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था देखील काम सुरू आहे. दक्षिण कोकणची काशी म्हणून संबोधले गेलेले श्री क्षेत्र कुणकेश्वर या ठिकाणी आठ मार्च पासून जत्रोत्सव मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न होणार आहे. त्यानिमित्त मोठ्या प्रमाणात इथे संरक्षण जे आहे ते देवगड पोलीस स्टेशनकडून करण्यात येणार आहे. त्यानिमित्त आपण येथील पोलीस स्टेशन प्रशासन कशा प्रकारे सक्रिय आहे त्याविषयी आपण त्या ठिकाणी जाणून घेऊया.
अं, श्री क्षेत्र कुणकेश्वर देवाची यात्रे देवाची यात्रा दिनांक आठ मार्च ते दहा मार्च या दरम्यान साजरी होत आहे. सदर यात्रेकरता आमचं पोलीस प्रशासन संपूर्ण सज्ज आहे. योग्य ते बंदोबस्त अ, नेमण्यात आलेला आहे. भाविकांची योग्य प्रकारे योग्य प्रकारे त्यांची सुरक्षित काळजी वगैरे घेतली जाईल. तसेच संपूर्ण अ, पोलीस प्रशासन सज्ज आहे.
या ठिकाणी आपल्याकडून आपण ज्या माहिती घेतली येथील पोलीस स्टेशनकडून की या ठिकाणी चांगल्या प्रकारे जे सुसज्ज आहे तो संरक्षण व्यवस्था करण्यात येणार आहे. कुणकेश्वर येथील या ग्रामपंचायतीने कशा प्रकारे त्यांच्या पद्धतीने नियोजन केलेले आहे त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया.
नमस्कार. यावेळी आठ मार्च नऊ दहा आठ नऊ दहा मार्चला होणाऱ्या महाशिवरात्री यात्रेनिमित्त कुणकेश्वर ग्रामपंचायत, माझे स- कुणकेश्वर ग्रामपंचायतमधील सदस्य आणि आमचे ग्रामसेवक गुणवंत पाटील तसेच माझे ग्रामस्थ यांनी आम्ही अ, खूप मेहनतीने आजपर्यंतची अ, जी त्याचं नियोजन आहे ते जवळजवळ पूर्ण केलेलं आहे. आत्ता आमचं शेवटच्या टप्प्यातलं नियोजन चालू आहे. यात आम्ही अ, येणाऱ्या जे पर् पर्यटक आहेत किंवा जे भाविक आहेत त्यांच्यासाठी आम्ही तीन ठिकाणी पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. एक समुद्रकिनारी पार्किंगची व्यवस्था आहे मालवणच्या दिशेने येणाऱ्यांसाठी, कणकवलीकडून येणाऱ्या लोक ग्रामस्थ किंवा जे पर्यटक भक्त आहेत त्यांना अ, जी पार्किंगची व्यवस्था आहे ती आपण सावंत आणि अ, गोंडाळे यांची जी जागा आहे तिथे केलेली आहे. तिसरं जे आपलं पार्किंग ग्राउंड आहे ते गोडबोले आणि वातकर अ, यांच्या इथे आहे. अ, ते जे विजयदुर्ग, रत्नागिरी, पडेल, देवगड या बाजून अ, ने येणारे जे भक्तगण आहेत किंवा अ, प- अ, यात्रेकरू आहेत त्यांच्यासाठी त्याची व्यवस्था केली आहे. या तिन्ही अ, ज्या पार्किंगच्या व्यवस्था आहेत तिथे लाईटची व्यवस्था आहे. त्यानंतर आपल्या ठिकाणी तिथे शौचालयाची व्यवस्था, त्याच्यानंतर पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, यात्रा परिसरामध्ये थंड पाण्याची व्यवस्था, पिण्याची व्यवस्था केलेली आहे. त्यानंतर शौचालय, आपण शौचालय आणि टॉयलेटची, युरिनचीही व्यवस्था या यात्रा परिसरामध्ये केली आहे. यानंतर आपल्याला जे इथे व्यापारी वर्ग येतात त्यांच्यासाठी आपण पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करून दिली आहे. यावेळी आपण नवीन चार बोरवेल खोदाई करून त्याच्यावर पाण्याच्या टाक्या बसवून त्यांच्यासाठी व्यवस्था करून दिलेली आहे. यानंतर आपल्याला जो कचरा जो असतो तो कचरा एकीकरण म्हणजे गोळा करण्यासाठी आपण गाड्या घेतोय आणि त्या आम्हाला आमदार साहेबांनी दिलेल्या गाड्या उपलब्ध करून देत आहेत. किंजवडे ग्रामपंचायत, तळवडे ग्रामपंचायत आणि बापर्डे ग्रामपंचायत आम्हाला त्या गाड्या उपलब्ध करून देत आहेत. त्या गा गाड्याने आपण तिन्ही दिवसात जो कचरा आहे तो आपण एकत्रित करून त्याची विल्हेवाट लावतोय. याच्यासाठी माझे जे ग्रामपंचायतचे कर्मचारी जे सगळे आहेत किंवा स सदस्य आहेत ते आज एक महिना मेहनत घेत आहेत आणि अशा प्रकारे आम्ही याची तयारी चालू आहे. त्याचप्रमाणे पाण्यात ज्या विहिरी आहेत आमच्या पाण्याच्या, ज्या वैयक्तिक वापराच्याही प जवळजवळ गावामध्ये पंचेचाळीस खाजगी विहिरी आहेत, या खाजगी विहिरीमध्ये टी सी एल टाकून त्या पाण्याचं शुद्धीकरण केलेलं आहे, जेणेकरून ग्रामस्थांना किंवा भक्तांना कुठल्याही प्रकारचा पाण्यापासून त्रास होऊ नये. तसंच ज्या हॉटेल आहेत किंवा शीतपेय विक्रेते आहेत त्याच्यासाठी आपण मेडिक्लोर उपलब्ध करून देतोय मोफत. त्यांना मेडिक्लोरची आपण उपलब्ध करून दिलं आहे, त्यांनी त्या मेडिक्लोरचा सर्वांनी वापर करावा असं मी त्यांना विनंती करेन.
धन्यवाद. या ठिकाणी कशा प्रकारे जे आहे ते कुणकेश्वर ग्रामपंचायत एक अ, सज्ज झालेली आहे ते आपण येथील सरपंच यांच्याकडून आपण जाणून घेतलं. कोकणसाद लाईव्हसाठी नागेश दुखंडे, देवगड.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.